रुईखेड टेकाळे ते वरवंड रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, हातानेच उखडल्या जात आहे डांबरी रस्ता, नागरिक झाले संतप्त, तर अधिकारी म्हणतो स्थळ निरीक्षण करणार. बुलढाणा तालुक्यातील रुईखेड टेकाळे ते वरवंड या चार किलोमीटर रस्त्याचे काम सुरू आहे. हा मार्ग खामगाव शेगावकडे जाण्यासाठी या भागातील नागरिक, शेतकरी व भाविकासाठी शॉर्टकट ठरणार. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत हा काम सुरू असून अतिशय निकृष्ट दर्जाचे होताना दिसत आहे. रुईखेड टेकाळे येथील गावकऱ्यांनी या रोडची पाहणी केली असता चक्क रोडवरील टाकलेले डांबरी मटेरियल एक इंचसुद्धा नसून ते हाताने उकरल्या जात आहे. त्यामुळे संबंधित विभागाच्या अधिकारी व ठेकेदारावर योग्य कारवाई करून या रस्त्याची पाहणी करावी व हा रस्ता चांगल्या दर्जाचा व्हावा, तसेच रोडच्या साईडने टाकलेली काळी मातीऐवजी मुरूम टाकावा, तसेच रोडच्या दोन्ही साईडच्या नाल्या पूर्ण कराव्या, जेणेकरून शेतीचे नुकसान होणार नाही, अशा प्रकारे शेतकऱ्यासह गावकऱ्यांची मागणी आहे. या विषयावर आज अकरा जून रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास आपली प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री ग्रामसडक योजना विभागाचे कार्यकारी अभियंता दिसा पवार म्हणाले की, नागरिकांच्या तक्रारीची दखल घेऊन मी स्वतः स्थळ निरीक्षण करणार आहे.
या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता आमच्या ब- रुईखेडपासून वरवंडपर्यंत जो डांबरीकरणचा रस्ता चालू आहे, त्या रस्त्याचा पाहणी केली असता आम्ही सर्व गावकरी इथं बाहेर गावी जात असताना आमच्या लक्षात आलं की हे इतकं निकृष्ट दर्जाचं काम आम्हाला दिसून आलं. हा पायजोगता विषय असा आहे की इथे सध्या हाताने सुद्धा हा रोड उकरतो. याची या संबंधित अधिकाऱ्याने व काय जे या रोडचा ठेकेदार असेल यांनी त्याची काळजी घ्यावी, अन्यथा हा रोड बंद पडण्यात येईल. न केलेलं पुरलं असा हा विषय दिसून येतो की हे सगळं जे हाताने जर निघत असेल तर हे रोड करून फायदा काय? एवढा जर इथं निधी जर इथं मुख्यमंत्री योजनेतून जर बा- बाहेर येत नसेल तर याचा काही फायदा नाही. हा न केलेला पुरला अशी आमच्या या गावकऱ्याच्या वतीनं या अधिकाऱ्याला, संबंधित अधिकाऱ्याला मागणी आहे.
सर, वरवंड ते रुईखेड टेकाळे या रस्त्याचे काम सुरू आहे आणि नागरिकांनी आरोप केला की निकृष्ट दर्जाचे काम आहे.
बरं. हे रुईखेड ते टेकाळे हे एम एम जी एस वायमधलं काम आहे. त्याची साधारणतः चार दोनशे किलोमीटर लांबी आहे. याचे कंत्राटदार एस आर एल कन्स्ट्रक्शन म्हणून आहेत. तर ठीक आहे, नागरिकांनी जी तक्रार केलेली आहे त्याची मी संबंधित उपअभियंता, ज्युनियर इंजिनियर आणि कंत्राटदार यांच्यामार्फत ती पाहणी करून घेतो आणि नेमकं काय विषय आहे ते समजून त्याच्यावर काय रेक्टिफिकेशन करता येतात की काय, की खरंच निकृष्ट दर्जाचं आहे की काय, हे आम्ही त्याचे व्हेरीफाय करतो.